मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे थोडासा वेगळा विषय मी आज तुमच्यापुढे घेऊन आलो आहे आणि त्या विषयाची मांडणी ही आपल्याला थोडीशी विचार करायला भाग पाडणारी आहे. मित्रांनो, जेव्हा आपण आयुष्यात एखादा निर्णय घेतो तेव्हा तो निर्णय कोणत्या आधाराने घेतलेला आहे, त्याच्यासाठी आपण निकष काय लावलेले आहेत याबद्दल आपण विचार करतो असं म्हणायला काही हरकत नाही. बहुतेक वेळेस आपले निर्णय हे आपल्यावर झालेले संस्कार, आपल्यावर असणाऱ्या जबाबदाऱ्या, आपल्याकडे भविष्याकडे पाहण्याची असलेली ताकद आणि आपल्याला सध्या काय करायचं आहे आणि कुठपर्यंत आपली मजल आहे, आपल्याला उद्दिष्ट काय ह्यापुरती मर्यादित असते. आता कोणताही एक एखादा आपला निर्णय घेतो तो यशस्वी होईल किंवा अयशस्वी होईल हा हे आपल्याला लगेच माहिती नसतं, हे येणारा काळ ठरवत असतो. परंतु एक निर्णय घेण्याच्या अनुषंगाने आपण इतर ज्या अनेक वाटा बंद करतो त्याबद्दल आपल्याला आज बोलायचं आहे. आता विचार करा, लाखो विद्यार्थी, लाखो परीक्षार्थी परीक्षा देतात, अनेक लोक स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतात. मग ते केंद्रीय सेवांसाठी असेल, राज्य सेवांसाठी असेल, वर्ग दोन वर्ग तीनच्या पदांसाठी असेल, विविध विभागाच्या वेगळ्या परीक्षा असतात, विद्युत विभाग असेल, त्याच्यानंतर भूमी अभिलेख वि विभाग आहे किंवा केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या ज्या आस्थापना आहेत वेगळ्या, म्हणजे ज्याला निमशासकीय सेवा म्हणतो, केंद्र शासनाच्या कंपन्या, नवरत्न कंपन्या असतील, राज्य शासनाचे निमशासकीय विभाग असतील, त्यांच्या काही स्वतंत्र परीक्षा घेण्याची त्यांना मुभा असेल तर त्याच्यासाठी अनेक लोकं तयारी करत असतात. ज्यांना यश येतं ते पुढे जातात, ज्यांना अपयश येतं त्यांचं काय? त्यांनी त्या परीक्षांमध्ये भाग घेण्याची मनाची तयारी केलेली असते, तथापि त्यांना अपयश येतं. आणि ज्यांना यश येतं ते भविष्याने त्यांच्या पुढचं दार उघडलेलं असतं, ते पुढे जातात. परंतु ज्यांच्यासाठी दार बंद झालेलं असतं त्यांच्या पदरी नैराश्य येतं आणि मग ते त्यांचा जर प्लॅन बी म्हणजे ह्याच्यात अपयश आलं तर हे करायचं असा जर तयारी नसेल तर मग ते नैराश्य मोठ्या स्वरूपाचं असतं असं म्हणायला काही हरकत नाही. आपण एक निर्णय घेतो, परंतु त्या निर्णयाच्या अनुषंगाने निर्णय घेण्याच्या ज्या इतर संधी उपलब्ध असतात त्याकडे आपण दुर्लक्ष करतो, ती दारं बंद करतो आणि त्यामुळे त्या गमावलेल्या संधीची किंमत आपल्याला ही आयुष्यभर कळत नाही. आता ह्याच्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा आपण सुटी आहे म्हणून बाहेर जायचा निर्णय घेतला, सहलीला जायचा निर्णय घेतला, मौज मजेचा निर्णय घेतला आणि आपण त्यासाठी बाहेर पडलो. काही किलोमीटर अंतर चालवत वाहन नेलं, पेट्रोल डिझेल असेल जे काय असेल ते, तिथे विविध पद्धतीने निसर्गाचा आनंद घेतला किंवा तिथं काही पाहण्यासारखं असेल, त्याला काही शुल्क असेल, वाहन लावायचं शुल्क आहे, त्या ठिकाणी जायचं शुल्क आहे. आता कास पठारावर जायचंसुद्धा ऑनलाईन नोंदणी शुल्क भरावं लागतं. तिथे जाऊन काही पर्यटनाची तिकीटं असतील पण वनविभागाची, ती घ्यावी लागतात. आणि असा सगळा हा खर्चाचा मामला असतो. आणि एवढं सगळं करून आपण आनंद घेऊन आपण रात्री माघारी येतो आणि आनंद साजरा केला असं म्हणतो आणि मग त्या आनंदात प्रित्यर्थ जो शीण आलेला आहे तो विश्रांती करून घालवण्याचा प्रयत्न करतो. आता हा झाला एक निर्णय. आता दोन दुसरा निर्णय असा आहे की ह्या पर्यटनाला जायच्या ऐवजी आपण जर एका चांगल्या सामाजिक कार्याला गेलो गेलो असतो, एखाद्या चांगल्या सामाजिक कार्यावरच्या सादरीकरण पाहिलं पाहायला गेलो असतो, एखादं चांगलं ऐतिहासिक सामाजिक नाटक पाहायला गेलो असतो किंवा एखादं दोन अंकी प्रयोग पाहायला गेलो असतो किंवा नव्या नव्या वाटा, संधी किंवा नव नवनवीन जे लघु उद्योग उद्योजक होण्यासाठीचे मार्गदर्शनाचे शिबिर आहे त्याला गेलो असतो, तर आपण एखाद्या नवीन संधीकडे आकर्षित झालो असतो. एखादा महिलांचा महिलापूरक असा छोटा उद्योगधंदा आहे तो सुरू करण्यासाठी महिलांना प्रेरणा मिळाली असती. आपल्याला काही नवीन करण्यासाठी, नवीन अनुभव कथन करण्यासाठी, नवीन पुस्तक लिहिण्यासाठी, लहानग्यांना काही वेगळं करण्यासाठी, मग चित्रकला असेल, चित्रकारिता असेल, कागदांपासून तयार करायचे प्राणी, पशु पक्षी, ओरिगामी असेल, ते शिकण्याची संधी मिळाली असती. शाईने काही कलाकुसर करायचं, मातीमध्ये काही घडवायचं, असं काही शिकायला मिळालं असतं, तर त्याच्याकडे आपली पाठ फिरवली गेलेली आहे. म्हणजे एका संधीचं दार आपण उघडलं, सहलीला गेलो, फिरायला गेलो, दोन पैसे खर्च केले, तो निर्णय घेतला आणि इथे ह्या उपलब्ध संधीकडे आपल्याला पाठ फिरवावी लागली. त्यामुळे आपण एखादी संधी स्वीकारतो किंवा एखादा निर्णय घेतो, परंतु त्याच्यामागे गमावलेल्या इतर संधीची, इतर शक्यतांची पडताळणी किंवा त्याच्याकडे सकारात्मकतेनं पाहणं आपलं होत नाही आणि आपण एका दिशेने चालू पडतो किंवा चालत राहतो असं म्हणायला काही हरकत ने हरकत नाही. त्यामुळे गमावलेल्या संधीची किंमत ही आयुष्यात कितीतरी जास्त असते असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे आपण काम करत असताना नेहमी आपला प्लॅन बी तयार असायला हवा. प्लॅन बी तयार असेल तर एखादी संधी गेली तर आपल्याला दुःख होत नाही. आपल्याकडे दुसरी संधी किंवा दुसऱ्या ठिकाणी काम करायचे पर्याय उपलब्ध असतात असं म्हणायला मला इथे या निमित्ताने आधार आहे. स्पर्धा परीक्षामध्ये अनेक ठिकाणची लोकं येतात, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून लोकं येतात, विद्यार्थी येतात, शेतकऱ्यांची मुलं येतात, परंतु सगळ्यांनाच यश मिळतं असं नाही. जागा किती असतात? हजार बाराशे. राज्य शासकीय सेवेत जागा किती असतात? जास्तीत जास्त हजार बाराशे, या पलीकडे असत नाही. त्यामुळे अशा लोकांकडे प्लॅन बी तयार नसतो, ते निराश होतात. त्यामुळे मलाच स्पर्धा परीक्षात यश आलं नाही तर मी उद्योगधंदा पाहिल, मी शेतीत लक्ष घालेल, मी आधुनिक शेती करेल, मी एखादं कौशल्य शिकेल, मी स्वतःचं दुकान टाकेल, मी स्वतः शास मी स्वतः तंत्रज्ञ होईल, मी स्वतः तंत्रज्ञ होऊन म्हणजे इलेक्ट्रिशियन असेल, डिझेल मेकॅनिक असेल, सुतार असेल, त्याच्यानंतर प्लंबर असेल किंवा रंग देणारा माणूस असेल, असं काहीतरी कौशल्य शिकून मी माझा उदरनिर्वाह करेल, मी माझ्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करेल, अशा प्रकारची भावना आपल्या तरुणांमध्ये यायला हवी, असं मला या गमावलेल्या संधीच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. आता आपण पाहतो की सोशल मीडियामध्ये लोक, तरुण मुलं, मुली, महिला तासन तास वेळ वाया वा घालवतात. त्याच्याऐवजी सिखो ॲप डाउनलोड करून काहीतरी नवीन चांगलं कौशल्य शिकलं, काही नवीन चांगलं तंत्र शिकलं, काही नवीन चांगली दोन पैसे कमवण्याची युक्ती प्रयुक्ती शिकली तर ती आपल्या जास्त कामाला येईल. आपण सोशल मीडियामध्ये विविध प्रकारचे नको ते रील्स पाहून, नको ते व्हिडिओ पाहून तासन तास आपलं वेळ, आपलं श्रम, आपली ऊर्जा, आपले मनुष्य तास वाया घालवतोय. त्याच्याऐवजी आपण कौशल्य काही आत्मसात केलं तर आपल्याला उपउत्पादन किंवा नेहमीच्या नोकरी व्यतिरिक्त फावल्या वेळेतून काम करून आणखी चार पैसे कमवता येतील, असं काही आपण करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. अनेक ठिकाणी आपण आपण दडपणातून किंवा आपला थोडासा असा संकोची स्वभाव असतो, त्यामुळे आपण नाही म्हणायला शिकत नाही आणि नको त्या प्रकारचं ओझं आपल्या अंगावर ओढवून घेतो. त्यामुळे आपण आपली विचारशक्ती शाबूत ठेवून, आपण आपला मोकळा वेळ शाबूत ठेवून नाही म्हणायला शिकलं पाहिजे. आणि अनावश्यक कामांचं ओझं, अनावश्यक स्ट्रेस, अनावश्यक ताणतणाव ओढवून घेण्याच्याऐवजी थोडंसं मुक्त वातावरण ठेवून तो काळ, ती वेळ चिंतन आणि मनन ह्याच्यामध्ये व्यक व्यतीत करायला हवी. आपल्याला संधी मिळाली तर त्याचा लाभ घ्यायला हवा, पण संधी एक संधी गमावली किंवा आपल्याला हवी ती संधी मिळाली नाही तर उपसंधी निर्माण करून आपण आपल्याला आवडेल अशा पद्धतीचं कामकाज करायला नेहमीच पुढं आलं पाहिजे. गमावलेल्या संधीची किंमत ही अत्यंत जास्त असेल अशा प्रकारचं आपलं जी संधी स्वीकारलं आहे त्याचं वर्तन असू नये असं मला या निमित्ताने वाटतंय. येणाऱ्या संधीचा योग्य वेळी योग्य लाभ घेऊन ती आपल्या पदरात पाडून आपण आपला जीवन विकास, आपण आपण आपला कौटुंबिक विकास, आपण आपला आर्थिक विकास करायला हवा आणि त्यासोबत चार क्षण सुखाचे, विरंगुळ्याचे, नवीन काही शिकायचे, छंद जोपासायचे, काही चांगलं सकारात्मक करायचे, विधायक करायचे, प्रबोधनात्मक करायचे बाजूला ठेवायला हवेत असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. तुमचं या विषयावर काय मत आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि या अनवट वाटेवरचे सहप्रवासी व्हा असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.